नमस्कार मित्रांनो, संसदेत ऑनलाईन मनी गेमवर बंदी घालणारे विधेयक मंजूर केल्यानंतर अशा ॲपनी त्यांच्या प्लॅटफॉर्मवरील मनी गेम बंद करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये मोबाईल प्रीमियर लीग आणि जुप्पी यांचा समावेश आहे. लवकरच dream eleven, my circle app, पोकरबाजी आणि रम्मी सर्कल सारख्या फॅन्टसी आणि कार्ड गेमिंग ॲप्स देखील त्यांच्या प्लॅटफॉर्मवर मनी गेमिंग थांबवू शकतात. असे मानले जाते की नवीन कायद्याच्या अंमलबजावणीमुळे देशातील तीन पॉईंट आठ अब्ज डॉलरच्या ऑनलाईन गेमिंग उद्योगाला मोठा धक्का बसू शकतो. राष्ट्रपतीची संमती मिळताच ते कायद्याचे रूप घेईल. हे लक्षात घेण्यासारखे आहे की ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस गुरुवारी राज्यसभेत मंजूर झाले. ते लोकसभेत आधीच मंजूर झाले आहे. राष्ट्रपतीची मंजुरी मिळताच ते कायद्याचे रूप घेईल. दोन हजार चारशे सदतीस games Junglee games, WinZO, fantasy app, Gameskraft आणि पोकरबाजी ॲप्सवरही होईल. रिअल मनी गेमिंगमध्ये मर्यादित हिस्सा असूनही पोकरबाजीमध्ये गुंतवणूक करणारी नाझारा टेक्नॉलॉजीवर याचा परिणाम होऊ शकतो. इंडियन प्रीमियर लीगचे I P L बाजार मूल्य टू पॉईंट पाच अब्ज डॉलर्स आहे. हे लक्षात घेण्यासारखे आहे की ड्रीम इलेव्हनच्या इंडियन प्रीमियर लीगचे बाजार मूल्य आठ अब्ज डॉलर्स आहे आणि एम पी एलचे बाजार मूल्य दोन पॉईंट पाच अब्ज डॉलर्स आहे. मनी गेमिंग थांबवणाऱ्या एम पी एल म्हटले आहे की सरकारी बंदीनुसार त्यांनी त्यांच्या प्लॅटफॉर्मवरील सर्व मनी गेम तात्काळ बंद केले आहे. त्याच वेळी झुंपीने म्हटले की Ludo Supreme, Ludo Turbo, Snakes and Ladders आणि ट्रम्प कार्ड मनिया सारखे गेम त्यांच्या प्लॅटफॉर्मवरील सर्व वापरकर्त्यांसाठी उपलब्ध राहतील. दुसरीकडे उद्योग गटांनी इशारा दिला की जर बंदी लागू केली तर मोठे नुकसान होईल. त्याचा अंदाज आहे की सुमारे दोन लाख नोकऱ्या जाऊ शकतात. तसेच पंचवीस हजार कोटी रुपयाच्या थेट परकीय गुंतवणूक आणि वीस हजार कोटी रुपयाच्या सरकारी कर महसुलावर परिणाम होऊ शकतो. विश्लेषकांनी असा इशारा दिला आहे की या निर्बंधामुळे सुमारे पंचेचाळीस कोटी भारतीय वापरकर्ते बेकायदेशीर परदेशी गेमिंग प्लॅटफॉर्मकडे आकर्षित होऊ शकतात. All India Gaming Federation, E Gaming Federation, Federation of Indian Fantasy Sport यांनी संयुक्तपणे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहून या प्रकरणात त्वरित हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की अशा पूर्ण बंदीमुळे हा उद्योग नष्ट होईल. यामुळे नोकऱ्या जातील आणि कोट्यावधी वापरकर्ते बेकायदेशीर परदेशी सट्टेबाजी आणि जुगार प्लॅटफॉर्मवर जातील. पण आपण आता बघू, जर याचे नियमाचे उल्लंघन केल्यावर दंड व शिक्षा काय होईल.
गेममध्ये ऑफर सहभागी पाडणे तीन वर्ष कारावास किंवा एक कोटी दंड. जाहिरात करणे, जसे हिरो, हिरोईन, क्रिकेटपटू जाहिरात करतात, जर त्यांनी जाहिरात केली तर दोन वर्ष कारावास किंवा पन्नास लाख दंड. आर्थिक व्यवहार करणे तीन वर्ष कारावास किंवा एक कोटी दंड. आणि याची सांगूनही पुनरावृत्ती केल्यास तीन ते पाच वर्ष कारावास आणि दंड दोन कोटीपर्यंत लावू शकते. ऑनलाईन गेमिंग विधेयक कायदा झाल्यानंतर ई स्पोर्टला भारतात अधिकृत खेळाचा दर्जा मिळाले, ज्यामध्ये PUBG, Free Fire, G T A, call call of Duty हे खेळ असतील. क्रीडा मंत्रालय ई स्पोर्ट्ससाठी नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे जारी केले. यासोबतच यासाठी एक प्रशिक्षण अकॅडमी आणि संशोधन केंद्र देखील स्थापन केले जाईल. ऑनलाईन गेमिंग विधेयकाअंतर्गत ई स्पोर्टना भारत अधिकृत खेळाचा दर्जा मिळेल. क्रीडा मंत्रालयात आता ई स्पोर्ट्ससाठी नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत. यासोबतच यासाठी एक प्रशिक्षण अकॅडमी आणि संशोधन केंद्र देखील स्थापित केले जाईल. राष्ट्रीय क्रीडा धोरणात ई स्पोर्ट्सचा समावेश करण्याची आणि खेळाडूंसाठी प्रोत्साहन योजना चालवण्याची तयारी देखील सुरू आहे.